जबरदस्त अशी गोष्ट तुम्हाला दाखवतो. आता काय जाऊ द्या, बघा टाणटण गाडी. हे बघा, पहिल्या दिवशी गाडीचा कार्यक्रम चाललाय शेतामध्ये. कलर अजून निघलेला पण नाही.
नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedge Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, आज आहे 23 ऑगस्ट. ऑलमोस्ट <laughs> 62 दिवसानंतर कॅमेरा हातात घेतला आहे. आता आपण सुट्टीवर आहे, त्यासाठी कॅमेरा हातात घेतला. म्हणलं चला आपण ब्लॉगिंग पण सुरू करावी, कारण की पुढच्या आठवड्यापासून गणपती येणार आणि गणपतीमध्ये फुल सुट्टीवर आहे. तर एक मस्त जबरदस्त अशी गोष्ट तुम्हाला दाखवतो. आता काय जाऊ द्या, बघा टाणटण गाडीला नवीन कलर केला. यावेळेस कलर मारला मेटॅलिक. ए बाबा होते, हट हट हट. एक 3-4 दिवसापूर्वीच आणली गाडी. ॲक्च्युली खरं सांगायचं म्हणजे मध्ये आधी मी एक 3 ते 4 ब्लॉग्स हे केले, पण एडिटिंगच्या वेळेस मला अशी काय मजा आली नाही, त्यासाठी ब्लॉग्स मी टाकलेच नाहीत. म्हणजे मला पण असं वाटलं की काय युजलेस आहेत ते ब्लॉग, सगळे ब्लॉग, त्यासाठी ब्लॉग्स हे काही टाकले नाहीत. ते बघा कुत्रं, बघा कुत्रं कार्यक्रम करण्याच्या गतीतच आहेत. आणि बघा, गाडी एकदम मस्त टकाटकमध्ये आपण तयार केली. हा जो कलर आहे ना, हा आहे मेटॅलिक कलर. जर तुम्ही आपले जुने ब्लॉग्स बघितलं असेल त्याच्यामध्ये हाच कलर आहे. म्हणजे जुना ज्यावेळेस आपण गाडी घेतली ना त्यावेळेस हाच कलर होता, पण तो नॉर्मल होता. हा शाईनवाला आहे मेटॅलिक. पुढं बघा, पुढं ब्लॅक हे केलं, अजून नंबर प्लेट नाही टाकले. नंबर प्लेट मिस्त्रीने हरवले. आणि आता काय झालं माहिती आहे का, 15 ऑगस्टपासून ते कोणती दुसरी वेगळी नंबर प्लेट आहे ना, काय म्हणतात HR काहीतरी आहे ते, आता आपल्याला काय माहीत नाही. ती नंबर प्लेट पाहिजे, त्याच्या नाही तर पोलीस धरतात ते. तर बघा आता हे मागं मी रेडियमने टाकलं, पुढची नंबर प्लेट असेल इथं कुठेतरी, घावना झाल्या. आता बघू जाणार आहे मिस्त्रीकडेच, तेव्हाच बघूया. बाकी गाडीत सामान सगळं तसंच आहे. आतनं गाडीमध्ये काही चेंज केलं नाही, फक्त बाहेरनंच सगळं हे केलं. आणि ह्या ज्या लाईट आहेत ना मागच्या, बघा ह्या लाईट ह्या पण नवीन टाकल्या. हे सगळं वायरिंगचं काम मीच केलं. याच्यामध्ये काय केलं, याच्यामध्ये LED टाकले. बघा हे LED दिसतात का तुम्हाला? आणि आपल्या कॅनला पण रेड कलर दिला आहे. बघा मागं कलर, मागं नंबर टाकला आहे. बाकी आतमध्ये सगळं सामान तसंच आहे. बघा आपल्या सगळ्या लाईटी, हे काय मिरर आहे, कुऱ्हाड, असं काय काय. आज नंबर प्लेट तर मला याच्यात काही घावलेलीच नाही.
पोलिसांनी धरलं ना त्याला वाट आहे. <laughs> काय नाही, करूया आपण, फिक्स करूया सगळं. पोलीस काकांना सांगूया काहीतरी इश्यू झालाय. बाकी झालेलं काय माहिती आहे काय, जाऊ द्या. जसं जसं ब्लॉग सुरू होईल ना तसं तसं मी तुम्हाला सांगतो स्टोरी झालेली काय. गाडीचा कलर का बंद चेंज केला मी. आता झालं का, बिल्डर पण आलाय मुंबईवरनं, तर चला जाऊया. आणि गाडीचं फायरिंगसुद्धा बदलले बरं का, बघा असं आहे सगळं. आपले ऑलमोस्ट गाडीवर नाही म्हणलं तर एक 35,000 रुपये खर्च केला आहे. मी सांगतो तुम्हाला कुठं काय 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 केलं आहे, सगळं चेंज केलं. आता बघा स्टेअरिंगसुद्धा पॉवर स्टेअरिंगसारखं झालं आहे, आणि तुम्हाला काहीच हे करायची गरज नाही. आतमध्ये पण गोल्डन कलर आहे. गावाकडे बघा वातावरण कसं आहे. आणि ब्लॉग्स न आल्याबद्दल क्षमस्व. चला आता जाऊया, तळमावल्याला चाललोय, ग्रीस करायला चाललोय. भरपूर झालं, 2 महिने गाडीला ग्रीस केलं नव्हतं, त्याचा हा मोठा फटका बसला 35,000चा. काय झालेलं, गिअर टाकून गाडीला ग्रीस केलं नव्हतं, त्यामुळे जे स्टेअरिंग आहे ना ते लॉक झालं आणि आतल्या जे बिअरिंग आहेत ना त्या तुटल्या. तर गाडी पाळशीच्या घाटामध्ये बंद झालेली. तर मिस्त्रींना बोलवलं, मिस्त्री आले, मिस्त्रीने तो पार्ट काढला, कारण की ऑन the spot गाडी रिपेअर नव्हती होत. तो पार्ट काढून त्यांना त्यांच्या इकडं शॉपवर घेऊन जायला लागलं आणि त्याच्यानंतर त्यांनी तो पार्ट बनवला. परत डोंगरात गेलो, परत डोंगरात पाळशीच्या डोंगरामध्ये गाडी बंद पडलेली, तिथं गाडी खेटून लावलेली. आणि झालेलं काय माहिती आहे का, स्टेअरिंग जे आहे ना हे असं पूर्ण, हे जे आता फिरतंय ना बघा, पूर्ण जाम झालं. असंच होतं स्टेअरिंग ना, गाडी पुढं फक्त गाडी बघा अशी सरळ जात होती आणि गाडीला पाक ट्रॅक्टरनी वडून वडून ठोकून ठोकून इकडे घेऊन गेलेलो असं ह्याच्यावर, म्हणजे घाटामध्ये बघा टर्निंगवर. तुम्हाला आता मी कधी वर गेलो ना तर तुम्हाला तो स्पॉट दाखवतो. त्याच्यामध्ये मी व्लॉगिंग विगिंग काहीच केलं नव्हतं. तर पेंट पण सगळं खराब झालेलं, तर म्हणलं चला देऊया म्हणलं पेंट यावेळेस. मागे गावाला पाऊस, मागच्या 4 दिवस झालं लय पाऊस होता गावाला, आता झालंय बघा व्यवस्थित. हिरवळ लय आली गावाला, हिरवळ. हे जे पाणी आहे ना 3-4 दिवसापूर्वी या मंदिराला टेकलेलं, आता बघा निवळले पाणी सगळं. बायका बघा भांगल जाते. चला जाऊया तळमावल्यामध्ये. ते बघा बिल्डर बघा, हे मुंबईकर बघा अशी आहेत, थोडी ग्रीनरी दिसली की लगेच चालायला सुरू. शेट कुठे चाललायस? बिल्डर बघा कुठे तर चाललाय कामावर. स्टेपनी नाही बाबा, ते सगळं हे माशाचं आहे आपलं, ते आठवलं का मासेमारी गेली? हे बघा बिल्डर आला बघा, टाका टाका बिल्डर मागे हात जरा गंदे करो हात तुम.
श्याम आणतो.
ओए अभी से अभी कलर मारा है, स्क्रैच मत मार. वर घाण सगळी.
हे न्यूजवाला आहे का?
ए ते बाबा मागातलं. वा मग अरे पुढचे फॉग लॅम्प आहेत ते. बिल्डर कसा वाटला गाडीचा कलर?
मस्त, एक नंबर, एक नंबर वाटतं, एक नंबर.
एक नंबर की नाही? आता फक्त पोलिसांनी धरलं की जरा हरी पत्ती निकालो, ठीक है.
हरी से काम नहीं चलेगा,
अरे पिंक पिंक निकालना पडेगा काय?
शायद चावी देना पड़ेगा.
हे बघा, त्यावेळेस आज 2 दिवसानंतर परत ब्लॉग सुरू होतोय. त्याचं कारण म्हणजे 2 दिवस नाही, पुढचा दिवस आहे. तर आजचा हा पुढचा दिवस आहे. गाडी आहे. त्या दिवशी गेलो ना, त्या दिवशी शनिवारी ग्रीसचं मोस्टली शनिवारचं सगळं बाजारपेठी बंद असते तळमावल्यामध्ये. तर जे ग्रीस मारतात ना ते पण नव्हते. दुसरे ग्रीसवाले होते पण त्यांच्याकडे एक दुसरी कामं होती, वॉशिंग सेंटरवाले, तर तिथं नाही काय केलं. आता बघा, आता गाडी आणली इथं वरती. पाऊस ऑलमोस्ट गेला म्हणून मगाशीच आणायची होती पण पाऊस होता ना, त्याच्यामुळं तिथंच ठेवली. आता इथल्या लाईट लावायच्यात, ह्या लाईट लावायच्यात, ते 2 वायपर लावायच्यात. हे बघा आपला हा पिटारा आहे, हे मी घेतलेलं मध्ये. याच्यामध्ये माझे सगळे टूल्स आहेत, भरपूर आहे आपल्याकडे, ड्रिल मशीन वेल मशीन सगळे. हे एक आहे बघा रिंच. तर हे जे आपलं फावड्या आहे ना, फावड्याला पण आपण चकाचक केले. हे बघा एकदम आता चमकायला लागलं. ते आता लावायचं इकडच्या साईडला. तर आता झालं काय माहिती आहे का, चुकी जे फावडं आहे ना ते मला वाटलं या साईडला असतं, डाव्या साईडला, पण ते ॲक्च्युली असतं या साईडला. बघा इथं <laughs> या ठिकाणी बसतं, हे 2 भोसके तिथं बसतं. तर मी काय केलं, हे जे आहे ना हे इथं लावलं. मला वाटलं इथं कुऱ्हाड असते, कुऱ्हाड माझी कुऱ्हाड गेली, कामातनंच गेली, पूर्ण गंजली. त्यामुळे कुऱ्हाड लावायचं कॅन्सल. आता लाईट बघा, इथं एक लाईट येणार, इथं पुढं लाईट येणार इथं, आणि वायपर, बस एवढंच राहिलं. बाकीचं ऑलमोस्ट मी सगळं लावलं. आणि इथल्या 2 लाईट याच्या बघा वायरी काढून ठेवलं. या आता लावूया, थांबा.
इकडे तोंड करून मार रे, अशी वळून इकडे तोंड कर, पुढे जाऊन. हवा जास्त आहे, फोर व्हील टाक, मागे टाक, मागे वळ, मागे मागे. हा गाडी बघा, शेतात पाय पाण्याला आलोय. 360 आहे ना, भगवान भरोसे. पडला बिडला ना लेन्सच फुटणार आहे. नाही का एवढं दणका सरळ जाऊ दे, मागे एंडला जाऊ दे. हे बघा आपलं हे जे डिप्रेशन आहे ना, मित्राची आयडिया होती, रेड मारले. मागचा जो पार्ट आहे ना, एक आठवड्यापूर्वी शूट केला. एक आठवड्यापासून मी आजारी आहे, घरातले सगळे आजारी आहेत, बारकं बाळ आजारी आहे, हे मोठं पोरगं आजारी आहे, बायको आजारी, पप्पा आजारी, मम्मी आजारी, दोन्ही भाऊ आजारी, सगळे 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 आजारी, वहिनी पण आजारी. आज कुठं मला बरं वाटतं, त्यासाठी ब्लॉग सुरू केला. हे इथं पाईप आहेत, हे आमचं शेत आहे, इथं दाखवतो तुम्हाला. तुम्ही आता पायपा कशा घ्यायचे रे बरं? अरे पाईप आहेत, आमचं हे शेत आहे पुढचं. नाही राहिलं, जाऊ दे त्याला. ओम बस बस, गाडीतच बस. हे बघा पहिल्या दिवशी गाडीचा कार्यक्रम चाललाय शेतामध्ये. कलर अजून निघलेला पण नाही, त्याच्यातच बघा अवस्था. अरे इथनं घे की पुढनं. हां तुम्ही असला काय कामाचं टेन्शन. गाडी बघा कसली खट दिसते. चुम्या बांधतोय. पायपा इथं ठेवला ना, कोणतरी घेऊन जाईल, त्यासाठी एवढ्या पायपा मी एकटा घेऊन आलेलो, पण झालेलं काय, आता मध्ये आधी पाऊस होता ना, पावसामुळे चिपचिपे झालेले, उचलतच नव्हती, दोन माणसं पाहिलं होती. आता चुम्याला घेऊन आले, चुम्या मागं बांधल, पुढं पण बांधल, म्हणजे काय गाडी हल्ली डुलली ना तरी पण काय टेन्शन नाही. आता कॅमेरा माझ्यामध्ये काढायला पाहिजे आणि कॅमेराचं काही शूटच होणार नाही, तरी पण बघू, राहू द्या काय होईल बघूया. एक आठवडा वाया गेला, एक आठवडा. गणपती ज्यावेळेस बसत होते ना त्याच्या आदल्या दिवसापासून सुट्टीवर आहे. 7 दिवस नुसते मोकार झोपून गेलेत, काहीच फायदाच नाही, काहीच फायदा नाही. आता पुढचे 10 दिवस राहिलेत ते तर बघू आता काय. आता सकाळी जाऊन इंजेक्शन घेतलं आणि त्याच्यानंतर टॅबलेट खाल्ली, आता जरा बरं वाटतं, त्यामुळे बाहेर निघलो. बाकी गाडीचं अजून भरपूर 1-2 ठिकाणी बघा, ह्या पुढच्या लाईट लावायचे, ते पुढची जी लाईट आहे ना, या ही असली लाईट ती खराब झाली माझ्याकडून, शॉर्ट सर्किट झाला आणि त्याच्यामुळं <laughs> जरा आतमध्ये प्रॉब्लेम झाला. तरी पण शोसाठी तिथं लावणार आहेत, पण लाईट आहे ना एकच चालू असणार, मागातली लाईट आहे, 1800 रुपयाच्या 2 लाईट आहेत पेअर. आणि बाकी ही जोडली मी, इथं पुढे 2 लावायचे आहेत, त्याचे नट माझ्याकडून मोठेवाले नट आले. बाकी तर काय इकडे कुऱ्हाड होती, कुऱ्हाडीचं पण दांडगा ना तो बनवायला द्यायचा आहे. आणि इथं खाली जे आहे ना बघा हे पायऱ्यांचं, त्याला पण कसं बांधतोयस इथनं की खालनं, तुझ्या डोक्याखालनं तशी कशी बांधतोयस, त्याला पण रश्शी गुंडायची. आता त्याचीच रश्शी आहे बघा ही, नीट बांध, तिथं काढता यायला पाहिजे. हिथनं बघा त्या डामापर्यंत जायचं, उचलून का घेऊन गेलो असतो <laughs> एवढी कटपट करायला. चुम्या बघ तुझ्या बरोबर आहे बरं का, गाडीला नवीनच पेंट आहे, धाडके खाली पडलं, पहिलाच क्रॅश तूच मारशील. आणि जे हुडचं काम आहे ना, हुडचं काम थोडं पेंडिंग ठेवलं, कारण की पावसाळा आहे ना, हुडचं पण जरा करायचं आहे. त्या माणसाला फोन केला, या म्हणले कधी पण, थोडं काय म्हणतात त्याला किचकट काम आहे, त्यामुळे थोडं पेंडिंग ठेवलं. पाऊस बघा कसा आहे गावाला, लय पावसाच्या लय वाट लागली. यावर्षी काय झालं माहिती का, भरपूर लोकांची वावर आहेत नाही पडू नये. आता हे जे वावर आहे ना इथं त्यावेळी सोयाबीन किंवा भुईमुग असतं, आणि वरची जे वावर आहेत ना तिथं पण सेम असतं. इवन नो ही जी खालची आहेत ना सगळी भाताची वावर आहेत, सगळं वाट लावले. त्याच्यासमोर तुम्हाला दिसतंय ना बघा, ह्या हे वावर आहे ना सगळे पडलेत, ते सगळं गवत आहे बरं का. त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी सोयाबीन असतो, इथं वेगळं असतं, तिथं खाली भात असतो. या वावरामध्ये सोयाबीन किंवा भुईमुग असतो. काय रे चल गाडी बघा, मी उभं राहायची गरज आहे का? उभं नको राहू ना, उभं राहू का नको?
काय नाही गरज,
हे काढतो काय थांब, मला भ्या वाटते. पेंट करून गाडी 7 दिवस झाले.
हळूहळू दे, हळू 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 हळू. याला गाडी बघा मध्येच कोणतं लावून गेलं. बांधलंय नाही खरं, बांधलं का लय भारी. जाऊ दे.
अजिबात हालत नाही.
हो <laughs> बघा ट्रॉली मधनं आली असते, पण ट्रॉली का आपली तिथं अडकून बसलं शेतामध्ये. अरे थांब, पुढे येते हळूहळू. हा शेतीचीच गाडी, <laughs> शेतीसाठी बनलेली आहे. अगं ह्या ठिकाणी पायपा टाकायच्या आमच्या PG दादांच्या पायपात, त्यांच्याकडून घेऊन गेलो मी मध्ये पाणी. ए सरळ टाकी, वळवळ आहे की जागा. ये बघा शहाणा का. इकडे इकडे शेत आहे, इकडे माझ्याकडेच मार, वरच्या बाजूला, गावच्या बाजूला. हा इकडे बांध आहे, गेला खाली आता. इकडेच मार, इकडेच मार. इथं टाकायचे सगळे पायपा. इथं वळली असते म्हणा गाडी, पुढे होते जागा. इथं वळली असती गाडी बघ. बस इथं टाकायचं. काढ आता कशी बांधली बघू. सगळं काम झालेलं आहे A to Z. ह्याच कामासाठी ब्लॉग हा थांबवलेला, म्हणलं जरा दाखव गाडी कशी यूज होते आपल्या गावाला. आता निघाले बघा बरं. इकडेच मार, इकडे एक बांध खराब आहे, पाणी लय. घसरत्या गाडी.
गाडी सुपर झाला बरं, स्मूथ निघते बाहेर.
स्मूथ निघत्या. हवा कमी करायला पाहिजे रे अजून गाडीमध्ये. काय आहे, हवा कमी केली ना, मिस्त्रीने हवा भरली, तुरून झाली गाडी, त्यामुळे हायवेवर एकदम खटाखट चालते. पण आपली गाडी काय हायवेवर चालत नाही, आपली गाडी चालते शेतात, चिखलात. चिखलात जायला हवा ही कमीच ठेवायला लागते, तेव्हा कुठं गाडीला ग्रीप धरते. आता काय होते, गाडी स्किट होते, चिखल उडायला लागला अंगावर. बाकी बघा गावचं वातावरण एक नंबर.
भेटूया पुढच्या भागात. बघूया पुढं काही इंटरेस्टिंग टॉपिक. गावाला अहो मजाच येईना झाली माहिती आहे का, सगळेजण गेले, बाबू गेला, आता ही पोरं आलेत म्हणून बरं. यो बी आजच आलाय, बिल्डर आलाय एक 4-5 दिवस झालं, पण मीच आजारी त्यामुळे बाहेरच पडलं नाही. नाही तर प्लॅन भरपूर होते, एका धबधब्याला पण जायचं आहे आम्हाला. ते ठीक आहे, आता बघूया काय टॉपिक बिपिक असले ना शॉर्ट करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हिरवळ बघा गावाला कशी आहे. आमची कमान आहे बघा, शेड बघा.